प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि 7 फेब्रुवारी. आजच्या दिवशी आपण मुक्तीची आशा हा एक विषयावर थोडंसं चिंतन करणार आहोत. परमेश्वराने आपल्या सर्वांना मुक्तपणे जन्माला आणलेला आहे, म्हणजे we are free people. आणि अशा प्रकारे आपण मुक्त आहोत की नाही ह्याचा आपण विचार करून त्याप्रमाणे आपण प्रयत्नशील असणे हे आपलं कर्तव्य आहे. हा जगामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो, ही सुरुवात का झाली किंवा ही मुक्तीची आशा बायबलमध्ये का दिलेली आहे, तर त्यावेळेला प्रत्येक 50 वर्षाने जे कर्जबाजारी आहेत किंवा जे दास लोक आहेत ज्यांना विकलं गेलेलं आहे, ते 50 वर्षानंतर किंवा त्या वर्षाला ते मुक्त केले जावेत असं सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे आज देखील आपण पाहतो की ह्या समाजामध्ये कर्जमुक्तीची गरज आहे. काही गरीब लोक त्या कर्जाच्या पायाखाली जणू काही ठेचले गेलेले आहेत. अशा लोकांना मुक्तीची आशा देणं की तुम्ही मुक्त होऊ शकतात आणि ज्यांनी खरोखर त्यांना दाबून ठेवलेलं आहे त्यांनी देखील त्यांना मुक्त करणे ही देखील काळाची गरज आहे. त्याबरोबरच आपण पाहतो की ह्या जगामध्ये एखाद्या व्यसनापासून कसं तो मुक्त होऊ शकतो. आमच्या वसईला फादर जो परेरा ह्यांनी एक मुक्ती केंद्र सुरू केलं. अनेक ठिकाणी त्यांनी सुरू केली, परंतु वसईला त्यांनी जे मुक्ती केंद्र सुरू केलं पापडी येथे, त्या ठिकाणी त्याने अनेक दारुड्यांना त्यांच्या व्यसनातून मुक्त केलं आणि त्यांना दाखवलं की तुम्ही दारूपासून मुक्त होऊ शकतात आणि नव्याने जीवन उभारू शकतात. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज ते लोक किती आनंदित आहे. म्हणजेच आपण मुक्त झालो की किती आनंदित असतो आणि नव्याने जीवन उभारू शकतो हे आपल्या लक्षात येईल. आणि विशेषतः आपण ह्या जगामध्ये काही क्रांतिकारी लोक पाहतो. समजा आपला महात्मा गांधी, महात्मा गांधींनी क्रांती केली, आपल्याला स्वातंत्र्याची आशा दिली आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. तसंच मार्टिन लुथर किंग किंवा असे मोठमोठे प्रत्येक देशामध्ये क्रांतिकारक होऊन गेले आणि त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, तशा प्रकारे क्रांतिकारक भूमिका घेऊन परमेश्वराच्या सहाय्याने किंवा परमेश्वराच्या प्रेरणेने आपण क्रांती करू शकतो ही देखील आपल्यात हिंमत असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलली पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण पाहतो की ह्या जगामध्ये जे दास होते त्यांना कधीच मुक्त केलं जात नव्हतं आणि अशा वेळेला ते किंवा त्याची कुटुंब केवळ ते काळे आहेत आणि म्हणून त्यांना किंवा ते गरीब आहेत म्हणून त्यांना दास्यात राहावं लागतं ना, आयुष्यभर ते आणि त्यांची कुटुंब, त्यांची मुलं बाळं, नातवंड सगळं दास्यात राहणं हे योग्य नाही. अशा प्रकारे परमेश्वराची इच्छा आहे, कारण परमेश्वर आपल्या सर्वांना प्रथम मुक्ती देतो, म्हणजे आपल्या सगळ्या पापांची तो क्षमा करून पापापासून तो मुक्त करतो. आणि खरोखर हे कॅथलिक चर्चमध्ये मोठं साक्रामेंट आहे की तुम्ही पश्चाताप करा आणि पापमुक्ती व्हा आणि पुन्हा नव्याने जीवन उभारा, नव्याने जीवन जगायला सुरुवात करा. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वर ह्या ठिकाणी आपल्याला संधी देतो आणि आजपर्यंत लाखो अब्जावधी लोकांना परमेश्वराने क्षमा केलेली आहे, मोठमोठ्या पापी लोकांना क्षमा केलेली आहे आणि त्यांचं जीवन आता किती बदललेलं आहे, ते संत झालेले आहेत आणि त्याने स्वर्गात प्रवेश केलेला आहे. म्हणून मनुष्य जर मुक्त असला तर तो स्वर्गात जाऊ शकतो, कारण त्याने त्याच्या जीवनामध्ये नवीन क्रांती केलेली आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज ह्याकडे आपण लक्ष केंद्रित करूया की मी देखील अनेक दास्यातून मुक्त होऊ शकतो. विशेषतः जे माझ्यामध्ये वाईट सवयी असतील, मग ती चोरीची सवय असो, व्यभिचाराची सवय असो, रागाची सवय असो, भांडणाची सवय असो किंवा कोणत्याही गोष्टीची आळस असो, पण त्या सगळ्यातून मी मुक्त होऊ शकतो आणि मी स्वतंत्र बनू शकतो आणि नवजीवन जगू शकतो. हा विचार जर त्याने केला तर नक्कीच आपल्या सर्वांना ठाऊक आहे की आपण परमेश्वराच्या साहाय्याने मुक्त लोक आहोत, आपण मुक्त असले पाहिजे.